ओम शांती. आज तारीख आहे 1/10/2025ची बाबाची साकार मुरली. बाबा बोलतात, मीठे बच्चे, रोज रात को अपना पोतामेल निकालो, डायरी रखो तो डर रहेगा कि घाटा न पड़ जाए. म्हणजेच बाबा बोलतात, रोज आपण आपला पोतामेल चेक करायचा, डायरी ठेवायची म्हणजे चार्ट ठेवायचा. यामुळे आपल्याला कुठे नुकसान होतं हे माहिती पडेल. आणि आजचा प्रश्न आहे, कल्प पहले वाले भाग्यशाली बच्चों को बाप की कौन सी बात फौरन टच होगी? आणि उत्तर आहे, बाबा रोज रोज जो बच्चों को याद की युक्तियाँ बतलाते हैं वह भाग्यशाली बच्चों को ही टच होती रहेगी. म्हणजे ज्या ज्या काही युक्तिया बाबा सांगतात ते फक्त भाग्यशाली मुलांनाच टच होईल. वह उन्हें फौरन अमल में लाएंगे. आणि ते त्यांना आचरणात लवकर आणतील. बाबा कहते, बच्चे कुछ टाइम एकांत में बगीचे में जाकर बैठो. एकांतात बगीच्यामध्ये जाऊन बसायचं आहे. बाबा से मीठी मीठी बातें करो. बाबांना खूप गोड गोड चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. अपना चार्ट रखो तो उन्नती होती रहेगी. आपला स्वतःचा चार्ट ठेवायचा, त्याच्यामुळेच त्याची आपली प्रगती होईल. ओम शांती. मिलिटरी को पहले पहले सावधान किया जाता है, अटेंशन प्लीज. त्यांना सावधान केलं जातं की अटेंशन रहा. बाप भी बच्चों को कहते हैं, अपने को आत्मा निश्चय कर बाप को याद करते रहते हो. बच्चों को समझाया है, यह ज्ञान बाप इस समय ही देते हैं. या वेळेसच बाबा हे ज्ञान देतात. बाप ही पढ़ाते हैं. भगवान वाच है ना. मूल बात हो जाती है यह कि भगवान कौन है, कौन पढ़ाते हैं. यह बात पहले समझने और निश्चय करने की होती है. हे एक गोष्ट आहे की त्याला आपल्याला समजायला आणि निश्चय करायला जरुरी आहे. फिर अतीन्द्रिय सुख में भी रहना है. आत्मा को बहुत खुशी होनी चाहिए. हमको बेहद का बाप मिला है. आपल्याला बेहदचा बाबा मिळालेला आहे. बाप एक ही बार आकर मिलते हैं वर्षा देने के लिए. विश्व की बादशाही का वर्षा देते हैं. 5000 वर्ष पहिले मिसल. 5000 वर्षापूर्वी आपल्याला जे नॉलेज दिलं तेच आता नॉलेज देत आहेत आणि विश्वाची बादशाहीसुद्धा वर्षामध्ये देतात. यह तो पक्का निश्चय है, बाप आया हुआ है. फिर से सहज राजयोग सिखलाते हैं, सिखलाना पड़ता है. बच्चे को कोई सिखलाया नहीं जाता. आपे ही मुख से मम्मा बाबा निकलता रहेगा. मुलांना शिकवावं नाही लागत, ॲटोमॅटिक ते आई बाबा बोलत असतात, क्योंकि अक्षर तो सुनते हैं ना. यह है रूहानी बाप. आत्मा को आंतरिक गुप्त नशा रहता है. आत्मा को ही पढ़ना है. परमपिता परमात्मा तो नॉलेजफुल है ही.
वह कोई पढ़ा नहीं है. उनमें नॉलेज है कि किसकी नॉलेज है? कोणाचे नॉलेज आहे? यह भी तुम्हारी आत्मा समझती है. हे पण आपली आत्मा जाणते. बाबा में सारे सृष्टि के आदि मध्य अंत की नॉलेज है. बाबांमध्ये तर सर्व सृष्टीचा आदी मध्य अंताचे नॉलेज आहे. कैसे एक धर्म की स्थापना, एका धर्माची स्थापना होते आणि अनेक धर्मांचा कसा विनाश होतो हे सर्व ते जाणतात. त्यामुळेच त्यांना जाणी जाणनहार असं म्हणतात. मग आता जाणी जाणनहारचा अर्थ काय आहे? यह कोई भी बिलकुल नहीं जानते. हे कोणीच जाणत नाही. अभी तुम बच्चों को बाप ने समझाया है कि यह स्लोगन भी जरूर लगाओ कि मनुष्य होकर अगर क्रिएटर और रचना के आदि मध्य अंत ड्यूरेशन रिपीटेशन को नहीं जाना तो क्या कहा जाए? म्हणजेच आदी मध्याचं अंताचं नॉलेज आपल्यामध्ये नाही आहे तर आपण काहीच जाणलेलं नाही. करेक्शन तो होती रहती है. गीता का भगवान कौन? यह चित्र बड़ा फर्स्ट क्लास है. हे खूप चांगलं चित्र आहे. सारे वर्ल्ड में यह है सबसे नंबर वन भूल. परमपिता परमात्मा को न जानने कारण फिर कह देते हैं सब भगवान के रूप है. परमात्म्याला आपण ओळखत नाही म्हणून आपण म्हणतो की सर्व भगवंताचे रूप आहेत. जैसे छोटे बच्चे से पूछा जाता है, तुम किसका बच्चा? कहेंगे फलाने का. छोट्या मुलांना विचारलं की तू कोणाचा मुलगा आहे? तो म्हणेन मी फलाना, हे माझे बाबा आहेत. फिर कह देंगे वह हमारा बच्चा है. नंतर ते बोलते की हां, हा आमचा मुलगा आहे. वैसे यह भी भगवान को जानते नहीं तो कह देते हैं हम भगवान हैं. आपण परमात्म्याला जाणत नाही म्हणून आपण काय म्हणतो, मीच भगवान आहे. अगर मीच भगवान आहे तर त्यांना आठवण करण्याची आपल्याला जरूरतच नाही. इतनी पूजा भी करते हैं परंतु समझते नहीं. गाया जाता है ब्रह्मा की रात, तो जरूर ब्राह्मण ब्राह्मणियों की भी रात होगी. यह सब धारण करने की बातें हैं. यह धारणा उनको होगी जो योग में रहते हैं. जे योगी आहेत त्यांनाच याची धारणा होईल. याद को ही बल कहा जाता है. यादलाच काय म्हटलं जातं? शक्ती. ज्ञान हे सोर्स ऑफ इन्कम आहे. ज्ञान है शक्ती मिळती है. ज्ञानामुळे काय होतं? सोर्स ऑफ इन्कम. आणि यादमुळे काय होतं? शक्ती मिळते. जिससे विकर्म विनाश होता है. आपले जे विकर्म आहे ते विनाश होतात. तुम्हें बुद्धि का योग किससे लगाना है? आपल्याला बुद्धीचा योग कोणाच्या सोबत लावायचा आहे? बाबाच्या सोबत. यह ज्ञान बाप अभी ही देते हैं, फिर कभी मिलता ही नहीं.
हे ज्ञान फक्त आता संगमयुगामध्येच भेटणार, नंतर भेटणार नाही. आणि फक्त एक बाबाच हे ज्ञान देऊ शकतात. बाकी सब है भक्ति मार्ग के शास्त्र, कर्मकांड की क्रियाएं, उसको ज्ञान नहीं कहेंगे. शास्त्रामध्ये, कर्मकांडामध्ये, भक्ती मार्गामध्ये ज्ञान म्हटलं जाईल. स्पिरिचुअल नॉलेज एक बाप के पास है और वह ब्राह्मणों को ही देते हैं और कोई के पास स्पिरिचुअल नॉलेज होती नहीं. दुनिया में कितने धर्म, मठ, पंथ है, कितने मते हैं, बच्चों को समझाने में कितनी मेहनत होती है. मुलांना सांगण्यासाठी किती मेहनत करावं लागतं, किती तुफान येतं. पण म्हणतात ना, एक गीत आहे, गाते भी है कि नैया मेरी पार लगाओ प्रभु. सबकी नैया तो पार नहीं जा सकती, कोई डूब भी जाएगी तो कोई खड़ी भी हो जाएगी. 2-3 वर्ष हो जाते हैं, कईयों का पता ही नहीं. 2-3 वर्षानंतर ॲटोमॅटिक गायब होऊन जातात. कोई तो पुर्जा पुर्जा म्हणजे तुकडे तुकडे होऊन जातात, कोई वहाँ ही खडे हो जाते हैं. तर यामध्येच खरी मेहनत आहे. आर्टिफिशियल योग भी कितने निकले हैं. आर्टिफिशियल योग सुद्धा किती प्रकारचे निघाले आहेत. कितीतरी योग आश्रम आहेत, रुहानी योग आश्रम पण आहेत. बाप ही आकर आत्माओं को रूहानी योग सिखलाते हैं. हा रुहानी योग कोण शिकवतं? तर बाबा. त्यामध्ये सुद्धा सहज योग जैसा सहज कुछ भी है नहीं. आत्मा ही शरीर में आकर पार्ट बजाती है. आत्मा शरीरामध्ये येऊन पार्ट बजावते, 84 जन्म घेते. आणि यह बातें भी तुम बच्चों में कोई की बुद्धि में नहीं. आणि हे गोष्टसुद्धा किंवा हे जे विचार आहेत ते सुद्धा कोणाच्या बुद्धीमध्ये नाही. तर अशा प्रकारे आजची मुरली आहे. आणि धारणा के लिए मुख्य सार, त्याचा पहिला पॉईंट आहे, ज्ञान के तीसरे नेत्र को धारण कर अपने धोखेबाज आंखों को सिविल बनाना है. आपले जे धोकेबाज डोळे आहेत त्याला सुद्धा ज्ञानाचा तिसरा नेत्र देऊन काय करायचं आहे? सिव्हिल बनवायचं आहे, म्हणजेच पवित्र बनवायचं आहे. यासे ही कर्मेंद्रिय शीतल तमोगुणी बनेगी, इसलिए यही मेहनत करनी है. आपण जेवढं आठवण करू त्यामुळेच आपले कर्मेंद्रिया शांत होतील आणि सतोगुणी होतील. तर हेच खरी मेहनत आहे. दुसरा पॉईंट आहे, धंधे आदि से टाइम निकाल एकांत में जाकर याद में बैठना है. कारण देखना है कि हमारा योग क्यों नहीं लगता. अपना चार्ट जरूर रखना है. एकांतात बसून पाहायचं आहे की आपला योग का नाही लागत आणि आपल्याला चार्ट ठेवायचंच आहे. वरदान आहे, सहनशक्ति द्वारा अविनाशी और मधुर फल प्राप्त करने वाले सर्व के स्नेही भव.
आजचं विश्लेषण आहे, सहन करना मरना नहीं है, लेकिन सबके दिलों में स्नेह से जीना है. सहन करणं म्हणजे मरणं नाही, पण सर्वांच्या दिलामध्ये, मनामध्ये स्नेह करून राहणं आहे. कैसा भी विरोधी हो, रावण से भी तेज हो, एक बार नहीं 10 बार सहन करना पडे. रावणासारखाही विरोधी असला तर बाबा म्हणतात 10 वेळाही सहन करायचं काम पडलं तरीसुद्धा करा. यामुळे काय होईल की सहनशक्ती आपल्यामध्ये येईल. सिर्फ यह भावना नहीं रखो कि मैंने इतना सहन किया तो यह भी कुछ करे, मी एवढं सहन केलं तर याने सुद्धा काहीतरी सहन करायला पाहिजेत, अशी भावना ठेवू नका. अल्पकाल के फल की भावना नहीं रखो, रहम भाव रखो, यही है सेवा भाव. तर अल्पकालाची भावना नाही ठेवायची, रहमची भावना ठेवायची. तर हेच खरी सेवा आहे. सेवा भाव वाले सर्व की कमजोरियों को समा लेते हैं, उनका सामना नहीं करते. त्या गोष्टींना आपण सामावून घ्यायचं, त्याचा सामना नाही करायचा. आणि आजचा स्लोगन आहे म्हणजे सुविचार आहे, जो बीत चुका उसको भूल जाओ, बीती बातों से शिक्षा लेकर आगे के लिए सावधान रहो. जे काही आपल्यासोबत घडलंय त्याला फुल स्टॉप, बिंदी लावायची आणि त्यापासून काहीतरी शिकून पुढे चालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सावधान राहायचं आहे. हे होती बाबाची साकार मुरली. ओम शांती.